ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना या दोन्ही पक्षांचा दसरा मेळावा नुकताच पार पडला. या दसरा मेळाव्यामध्ये दोन्ही पक्षांकडून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपाच्या फैली झाडल्या गेल्या. याच आरोप प्रत्यारोपावरून आता राजकारण चांगलंच तापलंय. म्हणजे दसरा मेळाव्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूनंतर दोन दिवस त्यांचा मृतदेह तसाच ठेवण्यात आला होता, त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले होते, असं विधान शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री Ramdas Kadam यांनी केलं. कदमांच्या या विधानानंतर खळबळ उडाली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील नेते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यातच आता कदमांच्या पत्नीचा मुद्दा देखील बाहेर निघालाय आणि तो प्रचंड तापलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
रामदास कदमांच्या बायकोनं जाळून घेतलं की तिला जाळलं असा मुद्दा चांगलाच रंगलाय. प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर शिवसेना प्रमुखांच्या निधनानंतर चौदा वर्षांनंतर हा मुद्दा Ramdas Kadam यांनी उकरून काढलाय. यानंतर ठाकरे सेनेतील नेत्यांनी कदमांची कुंडलीच माध्यमांसमोर बाहेर काढली आहे. त्यानंतर Anil Parab यांनी पत्रकार परिषद घेत रामदास कदमांचं सगळंच बाहेर काढलं. मृत्यूनंतर बाळासाहेबांचे ठसे उद्धव ठाकरे यांनी घेतले असे आरोप करत खळबळ उडवून दिली. त्यांच्या या आरोपाला उद्धव ठाकरेंचे विश्वासू नेते Anil Parab यांनी चोख प्रत्युत्तर दिले. त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव सालचे प्रकरण बाहेर काढून Ramdas Kadam यांची कोंडी केल्याचं पाहायला मिळतंय. Anil Parab म्हणाले, Balasaheb thackeray यांच्या मृत्यूनंतर चौदा वर्षांनी Ramdas Kadam यांना कंठ फुटलाय. महाराष्ट्रातील मूलभूत प्रश्नावरून लक्ष विचलित करण्यासाठी केलेला हा त्यांचा कुटील डाव आहे. Ramdas Kadam यांनी केलेल्या आरोपांवरती आमची नार्को टेस्ट करण्याची तयारी आहे, पण त्यासोबतच ज्योती Ramdas Kadam यांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली स्वतःला का जाळून घेतलं होतं, त्यांना जाळण्यात आलं होतं का, याचीही नार्को टेस्ट करा. योगेश कदम गृहराज्यमंत्री आहेत, त्यांच्या बापानं काय उद्योग केले याची चौकशी केली पाहिजे. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून या पद्धतीला आळा घालण्याची गरज आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली गृहराज्यमंत्र्यांच्या आईनं स्वतःला जाळून घेतलं होतं, या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. ज्योती Ramdas Kadam यांनी स्वतःला का जाळलं या घटनेचे साक्षीदार आजही आहेत, वेळ पडली तर तेही समोर आणू, असं देखील Anil Parab यावेळी म्हणाले. एवढंच नाही, Ramdas Kadam यांनी खेडमध्ये कोणाला बंगला बांधून दिलाय याची देखील सगळ्यांना माहिती आहे, असं Anil Parab यावेळी म्हणाले. आता परबांच्या या आरोपाला Ramdas Kadam यांनीही सडेतोड उत्तर दिले. दोन स्टोव्ह होते, त्यावेळेला माझी पत्नी जेवण बनवत होती, साडीला आग लागली आणि भडका उडाला, तेव्हा मी माझ्या पत्नीला वाचवलं. माझे जळलेले हात याचे साक्षीदार असून त्यावेळेला जसलोक दवाखान्यामध्ये माझी पत्नी ॲडमिट होती. सहा महिने ते तिथे रूम घेऊन थांबलो होतो. बाळासाहेब स्वतः दवाखान्यामध्ये आले होते. आम्ही आजही दोघे जीवाभावाने संसार करत आहोत. तर अशा पद्धतीनं बदनामी केली, मी कोर्टात जाईल आणि अब्रू नुकसानीचा दावा टाकेल, असं Ramdas Kadam म्हणाले. बाळासाहेबांच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त करणाऱ्या कदमांनी नार्को टेस्ट करा अशी मागणी परबांनी केली, तर यावर बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर सीबीआय चौकशी करावी अशी मागणी Ramdas Kadam यांनी केली. मी नार्को टेस्टसाठी तयार आहे असंही कदम यावेळी म्हणाले.
एवढंच नाही, पत्नीच्या नावे सुरू असलेल्या डान्स बारच्या आरोपांवरही त्यांनी उत्तर दिलं. Ramdas Kadam म्हणाले, योगेश कदम यांच्या आईच्या नावानं बार नाही तर ऑर्केस्ट्रा होता, त्याचं परमिशन होतं, तो चालवत होता, त्याचं ऑडी ॲग्रीमेंटही होतं. जेव्हा आम्हाला लक्षात आलं की तिथे एखादी मुलगी विक्षिप्त हावभाव करत होती तेव्हा आम्ही ते हॉटेल बंद केलं. तुमच्यासारखे आम्हाला कोणाच्या बाबतीमध्ये स्मशानामध्ये बकऱ्या कापायची गरज नाही, असं Ramdas Kadam यांनी ठणकावून सांगितलं. या प्रकरणामुळे आता Ramdas Kadam आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये चांगलंच वाकयुद्ध रंगले. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय, कोण कुणाचे कोणते पत्ते बाहेर काढतंय हे पाहावं लागेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय, आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.